लाडक्या बहिणी संदर्भात बऱ्याच दिवसापासून आरोप प्रत्यारोप किंवा टीका टिप्पणी होते, पण आता संजय राऊतांनी लाडक्या बहिणीला आमची सरकारवर आली तर तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा केली.
म्हणजे संजय राऊतांनी लाडकी बहीण योजना किती तळागाळात रुजली आहे हे त्यांना माहीत झालेलं आहे. रक्षाबंधनाच्या तीन दिवसापूर्वीच प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. काही ठिकाणी टॉवरचे सर्व्हरचे प्रॉब्लेम असल्यामुळे काही बहिणी त्यापासून वंचित जरी असल्या तरी तात्काळ ते आज मला वाटतं दुपारी त्या संदर्भात एक फार मोठी बैठक पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत आहेत. संजय राऊतांनी एक गोष्ट प्रामाणिकपणे कबूल केली की लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये महिना भेटतोय, त्यांचं सरकार आल्यानंतर ते तीन हजार रुपये महिना देतील असं ते आमिष दाखवत आहेत. मात्र त्यांच्या आमिषाला कुठलीही भगिनी बळी पडणार नाही, कारण त्यांचे खायचे आणि बोलायचे दात आणि ओठ वेगळे आहेत. त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा. त्यांचं सरकार येते असं त्यांना जरी वाटत असलं तर लाडक्या बहिणी शेवटी कोणाच्या पाठीशी उभ्या राहतात, घोडा मैदान काही दूर नाही, ते लवकर कळेल.
बरं, रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरावर जे वागलं वक्तव्य केलं, तुम्ही कसं पाहता त्या वक्तव्याला?
नाही नाही अशी व्यक्ती ही महाराज असू शकत नाही, नंबर एक. दुसरं, काही लोक त्यांना संत म्हणतायत, तर संताच्या कोण्या व्याख्यात अशी व्यक्ती बसते ते एकदा क्लिअर झालं पाहिजे. वास्तविक संत हे सर्व धर्म समभाव जपणारे असतात. आपल्या विदर्भामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत, त्यांनी हजरत मोहम्मद पैगंबराच्या बाबतीत ग्रामगीतेमध्ये महम्मदाने केली प्रार्थना, विखुरला इस्लाम कराया शहाणा, संघटित केले त्याने स्वजना तया काळी, असा आदर त्या हजरत मोहम्मद पैगंबराचा केलेला आहे. म्हणजे सर्व धर्म समभाव जपणारा असा जो कोणती असतो तो संत असतो. भगवे कपडे परिधान करणारा संत असू शकत नाही असं तुकाराम महाराज म्हणतात. भगवे श्वान जरी सहज वेश त्याचा, एखाद्या श्वानाचा रंग भगवा असला म्हणजे तो जसा सिंह होऊ शकत नाही, तसं भगवा कपडा घातलेला प्रत्येक व्यक्ती संत असू शकत नाही. रामगिरी महाराजांवर देशद्रोहाचा गुन्हाच दाखल झाला पाहिजे. धार्मिक भावना दुखवल्याबद्दल आणि असं चिथावणी देऊन येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुस्लिम दंगे भडकवणारे अशी लोकं, मग तो कुठल्याही समाजाचा असो, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे.